की उखाणा उखाणा ज्यांना येतोय त्यांनी हात वरती करा बरं, पटापट हात वरती करा बरं. उखाणा अहो बक्षीस आहे, त्यामुळे या या. खूप छान, खूप छान. रसिकाने जे डेअरिंग दाखवलेलं आहे, उत्साह, तर रसिकासाठी आधीच टाळ्या होऊन जाऊ द्यात. खूप छान. हा, मेघा, मेघासाठी टाळ्या होऊन जाऊ.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, वैभवरावांचं नाव घेते मुळेंची सून.
प्रश्नाचं ना तोंडाने हो म्हणायचंय आणि मानेने नाही म्हणून उत्तर द्यायचं आहे. हा? तोंडाने हो म्हणायचंय, खरं उत्तर द्यायचं हा तोंडाने, आणि मानेने नाही म्हणून खोटं. बरं, तुम्हाला आता प्रश्न विचारते की तुम्ही बनवलेली भाजी तुमच्या नवऱ्याला आवडते का हो? आता काय समजायचंय, तुमचे मिस्टर आहेत का इथे?
नांदला रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर ऐसा कोपे, शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती रणी जायाला धावला.
गरम भाजी बरोबर नरम नरम पाव, विशालराव आहेत बरे पण खातात खूपच भाव.
ते मानेने नाही. तुम्हाला चंद्रावर जाण्याची कधी संधी मिळाली तर तुम्ही आमच्या रसिकाला घेऊन जाल का? रसिकाला चंद्रावर घेऊन जाणार का? आवाजच बंद झाला त्यांचा, आवाजच रसिकापुढे आवाजच बंद. आणि एक उखाणा घ्या.
अं, चहा केला नेऊन दिला, चिवडा केला ताजा, शशांकरावांचं नाव घेते, पहिला नंबर माझा.
खूप छान, खूप छान. हा, बक्षीस, बक्षीस, बक्षीस छोटं असलं तरी खूप छान आहे बरं का.
चिंचा खाण्याची लहर ये मज खरोखरी, अहो सासूबाई, चिंचा खाण्याची लहर ये मज. चांगला संगम करी, पुनवेचा चांगला दर्यावरी सासूबाई चिंचा खाण्याची लहर येई मज खरोखरी. अहो सासूबाई गो लाडू नको मला पेढे नको, जिलबी खाण्याची लहर येई मज खरोखरी. पेरू नको मला आंबा तर मला मुळीच नको, आंबा तर मला मुळीच नको. सासूबाई कैरी खाण्याची लहर येई मज खरोखरी.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, वैभवरावांचं नाव घेते मुळेंची सून.
छान, खूप छान. हिची चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु,
डाव्या डोळ्यावर भट धरली, जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली. तिची चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर भट धरली, जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है. ताई ताई थांबा, तुमचं नाव सांगा ना. या.
बुरगुंडा झाला त्या जिजाईला, जिजाईच्या पोटी शिवबा आला, जिजाईच्या पोटी शिवबा आला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
बस बस.
एक छान छान छान, क्या बात. फुलदाणी फुलदाणी झाली तर चालेल फक्त.
हिरकणी ग्रुपचे आभार मानते. त्यांनी पहिल्या पहिल्या वेळी एवढा सुंदर कार्यक्रम इथे सादर केलाय, त्याच्याबद्दल आम्ही सर्व कुटुंब कुटुंबीय तुमचे आभार प्र- व्यक्त करतो. आणि इथे आम्हाला म्हणजे खूप आनंद मिळाला इथे येऊन. हा कार्यक्रम आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला. तर असेच तुमचे कार्यक्रम वारंवार होत राहो. Hirkani group, you rock.
खूप खूप स्वागत आहे तुमचं दोघांचंही. तर रसिका, त्याच्या आधी जरा आजच्या समारंभाबद्दल, आज जो आनंदी आनंद आहे त्याबद्दल जरा दोन शब्द व्यक्त करशील का?
खूप छान अरेंज केला ॲक्च्युली प्रोग्राम तुम्ही. गेम्स पण खूप सुंदर घेतले, तर सगळे खूप एन्जॉय करताय.